नमस्कार, मी ॲडव्होकेट सौ Vaishalli Atul korate. मी यापुढे शेत जमिनीवर किंवा सातबारा असू देत, 8 अवतारा असू दे, याबद्दल बरेच व्हिडिओ केलेले आहेत. 2-3 प्रकारचे व्हिडिओ त्यात केले. जमीन वर्ग 3चा देखील केलेला आहे. मला ह्या व्हिडिओवरनं बऱ्याच लोकांचे मेसेज आलेत आणि फोनही आलेत की मॅडम असं आहे, तसं आहे, कोणाचा नात्यातला म्हणजे भावाभावांचा प्रॉब्लेम असेल किंवा दुसऱ्या चुलत भावांबद्दल प्रॉब्लेम असेल जमिनीवरनं किंवा शेतजमिनीचा इतर कुठले प्रॉब्लेम असतील, तर अशा अनेक लोकांचे मला कॉल आलेत आणि मेसेजही आले आहेत. त्यांच्यासाठी मी आता आणखी एक नवीन विषयावर हा व्हिडिओ करत आहे. मी प्रयत्न करते प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा. जमेल तसा वेळ काढून मी तुम्हाला उत्तर देत असते. तरी पण सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण परत बघा. आजचा विषय आपला आहे शेतजमिनीवर बेकायदेशीर प्लॉटिंग करणे. तर आज आपण एक खूप गंभीर आणि सध्या मोठ्या प्रमाणावर चाललेल्या विषयावर बोलणार आहोत किंवा पाहणार आहोत. शेतजमिनीवर बेकायदेशीर प्लॉटिंग करणे. आज अनेक लोक स्वस्त प्लॉटच्या आमिषाला बळी पडतात आणि नंतर कोर्टाच्या किंवा तहसील कार्यालयाच्या आणि पोलिसांच्या फेऱ्यामध्ये अडकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामधील तुम्हाला कायदा, शिक्षा, उपाय आणि सावधगिरी कशी बाळगायची हे सर्व मी स्पष्ट सांगणार आहे. तर शेतजमीन म्हणजे काय, आपण ह्या सगळ्यात पहिले हे बघूया. ॲग्रिकल्चर लँड म्हणजे जी जमीन फक्त शेतीसाठी वापरण्याची परवानगी असते ती. अशा जमिनीवर घर बांधणे, प्लॉट करून विक्री करणे, लेआउट बनवणे हे सगळं बेकायदेशीर आहे, जोपर्यंत त्या जमिनीला NA permission म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चर मिळत नाही तोपर्यंत. बेकायदेशीर प्लॉटिंग म्हणजे काय ते पाहूया. शेतजमीन तशीच ठेवून त्याच्यावर नंतर 10 बाय 20, 20 बाय 30, 30 बाय 40 असे प्लॉट पाडून नंतर ते विकणे, त्यात रस्ते, लाईट, पाणी दाखवणे, ग्रामपंचायतकडून साधं लेटर दाखवणे पण कलेक्टरकडून NA परवानगी नसणे, यालाच कायद्याने illegal plotting on agriculture land म्हणतात. त्यात लागू होणारे कायदे कुठले आहेत आपण ते बघूयात. महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड 1966 सेक्शन 44 आणि 45नुसार शेतजमीन परवानगीशिवाय वापरल्यास गुन्हा आहे, जमीन जप्त होऊ शकते. नंतर MRTP act 1966 म्हणजे Maharashtra Regional and Town Planning Act, मंजुरीशिवाय लेआउट बनवणे हे बेकायदेशीर आहे.
डिमोलिशन ऑर्डर येऊ शकते. IPC म्हणजेच इंडियन पिनल कोड सेक्शन 420 cheating, 406 criminal breach of trust. Plot खरेदीदारांची जर फसवणूक झाली असेल तर फौजदारी केस देखील तुम्हाला तुमच्यावर दाखल होऊ शकते. रेरा ॲक्ट काही प्रकरणामध्येच. जर डेव्हलपरने प्रोजेक्ट म्हणून जाहिरात केली असेल तर प्लॉट बायर्स तक्रार करू शकतात. बेकायदेशीर प्लॉटिंगचे परिणाम काय होतात ते बघूया. अशा प्लॉटिंगचे भयंकर परिणाम होऊ शकतात. रजिस्टरी केली असली तरी प्लॉट बेकायदेशीरच असतो किंवा ठरतो. घर बांधण्यासाठी परवानगी मिळत नाही. लाईट, पाणी, ड्रेनेजची लाईन देखील तुम्हाला मिळत नाही. बँक लोन तुम्हाला मिळत नसतं. तहसील आणि कलेक्टरांकडून जमीन जप्त होते, म्हणजे ही भीती देखील असतेच. कोर्ट केस होते, प्लस पोलिसांची देखील तुमच्यावर केस होत असते. अनेक वेळा लोकांची आयुष्यभराची ही कमाई जात असते. प्लॉट खरेदी करताना त्यांनी काय काय काळजी घेतली पाहिजे, म्हणजे त्यांनी काय केलं पाहिजे, आपण ते बघूयात. जर तुम्ही प्लॉट घेतला असेल किंवा घेणार असाल तर ह्या सर्व गोष्टी नीट बघा. कुठल्या कुठल्या आहेत ते नीट बघा. सातबारावर NA entry आहे का? कलेक्टरची ऑर्डर आहे का? ॲप्रुव्हल लेआउट आहे का? डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जमीन कुठे आहे ते नीट बघा. ॲडव्होकेटकडून लीगल टायटल सर्च करा. फक्त रजिस्टरी झाली म्हणजे प्लॉट कायदेशीर झाला असं होत नाही. हा मोठा गैरसमज आहे, तो पहिले तुम्ही काढून टाका. आणि तुम्हाला कायदेशीर मी सल्ला देते, जर तुमची फसवणूक झाली असेल तर मनी रिकव्हरी सूट तुम्ही दाखल करू शकता. क्रिमिनल कंप्लेंट IPC 420नुसार कंप्लेंट करा. तहसीलदार आणि कलेक्टर यांच्याकडे तुम्ही तक्रार करू शकता. हायकोर्ट रेमेडी योग्य प्रकरणात करा. शेवटी एवढंच सांगेन, शेतजमिनीवर बेकायदेशीर प्लॉटिंग करणे हा फक्त कायदेशीर गुन्हा नाही तर लोकांच्या आयुष्याशी देखील खेळ आहे. कोणताही प्लॉट घेण्याआधी कायदेशीर तपासणीही करा आणि गरज असल्यास तुम्ही अनुभवी वकिलांचा सल्ला नक्की घ्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये मला मेसेज करून सांगा. आणि माझा मोबाईल नंबर आहे 9209155669. आपल्याला काही वाटल्यास आपण कॉल करू शकता. धन्यवाद.